तर हाय नमस्कार सगळ्यांना. का हसताय? तर हे रुसलेत बघा आज. आणि चिऊ अशी रेडी व्हायला लागली, मी पण रेडी झाले बघा.
उभा मग
आज आहे पिंक कलर.
उभा राहा. पॅन्ट वर
तर आम्ही आता चाललोय, कुठं चाललोय
चैन पण लावायची विसरून जा.
पॅन्ट वर वड तिकडे ना,
कुठं चाललात?
जिकडं गाडी पडली लावली की बघ ना, जिकडं गाडी जाईन तिकडं.
होय
हम्म.
नका सांगू. तर आम्ही चाललोय बघा आता चतुर्सिंगीला. तर आमचा गट बघा असा आलाय, एवढाच झालाय आमचा गट, आहे का नाही? आज हे माळ घातली. तर आता बघा चिव रेडी व्हायची राहिले, यांनी तर रेडी झालेत, मी पण रेडी झाली. बनाना आणला होता खायला, उपवास आहे म्हणून. बघ कशी बघतात रागाने.
काढ ना.
आणि ही पडली आजारी बघा. तर बघू आता काय घेते. तर इकडे पण आहे बघा. तर तिला काय घ्यायचं, काय घ्यायचं तुला? हा भांडी. पुढे बघू चल. इथं काय आहे बघ. इथं पण
बघून बघत बघत
बघत बघत जाऊ ना आपण, चल. तर आम्ही घेतले बघा आता इथून बांगड्या. हे काय आहे का अशा एक कलरच्या घेतल्या. तर वरती बघा एवढी गर्दी आहे, पण लई ऊन चमकायला लागले, सूर्य इकडं चमकायला लागले बघा. इकडून वटीचं सामान ते आहे बघा, आणि इकडं खायचं आहे. आता आम्ही चाललोय घरी. इथे पण आहेत बघा बांगड्या अशा. चल ताई चिमो चल. तर इथे आहेत बघा भांडी, काही खरेदी करायची असली घ्यायची घ्यायची का तुम्हाला भांडी? वय हो. कोण पाण्याच्या बॉटल ते आहेत बघा. इकडं पण आहे अजून मेकअपचं साठ साठ रुपयाला सेल लागले बघा. इथं पण आहे चाकू वगैरे काय घ्यायचे ते बघताय. तुम्हाला घ्यायची आहे का? ऑफिस मध्ये घ्यायचे. तर लय गर्दी आहे बघा, बापरे. बघू काय घ्यायचंय तर आता. ते बघा इथे डॉल आणि पाणी बॉटल आहे बघा. काय आहे इथं? तर बघू शिवला काय घ्यायचंय. तर शिवसाठी काहीच खरेदी नाही. डॉल डॉल घ्यायची का? बघ डॉल घ्यायची का शिमो?
टिफिन, शॉर्पनर, इरेजर ते आहे बघा इथे.
ते कढई, ते कढई, हे
तर चिऊसाठी घेतले बघा आता ही भांडी खेळायला.
हे पॅन म्हणते त्याला, तवा आहे.
काय झालं पण तिला नाही आवडली.
हा, कोणता घ्यायचंय, हे का ते?
कोणचं घेते? वरती आहेत बघ पिंक वाले.
ते प्लास्टिक वाले ते.
कुठले घ्यायचे? तिला ते पाहिजे.
राहू दे मग, ते घे.
चला इकडं हे काय म्हणतात तो बाउल वगैरे ते आहे, ट्रे वगैरे लावाय.
ट्रे, वाट्या, बाऊल, क्रॉकरी.
हा
हा, तेच घेतोय, तेच घेऊन देतो.
तेच घेऊ आपण, तेच घेऊ.
इथं काय आहे? चिप्स आहे इथं, पायतान आहे.
चप्पल सँडल आहेत, कानातले आहेत, चप्पल.
पुढे सारखं.
तर काय घ्यावा काय नाही असं झालंय बघा, काय घ्यावा. आता खरेदी केली, आता आम्ही चाललोय घरी. हे बघा तुम्ही असे घेतले बघा भांडे. तिला मगाशी काय आवडले नाही, मग आता हे घेतले. हे काहीच नाही घेतलं, आहे का नाही? का हो, काहीच नाही. तर चाललो आता आम्ही घरी. तर दर्शन आणि बाहेरूनच घेतलं बघा आम्ही, कारण एवढी गर्दी होती ना आणि खूप नंबर होते, त्याच्याने आम्ही काय वरती गेलो नाही बघा. आणि आता आम्ही इकडूनच जाणार आहेत, बाहेरूनच दर्शन घेतलं. तर हे म्हणले बघू गुरुवारी येऊ, तर बघू आम्ही गुरुवारी येऊ आता परत एकदा. तर बघा आम्ही चाललो आता आणि बाहेर इथं हे करतात. तुझं काय करताय तू दरवेळेस?
ते परडे भरते.
पण आज नाही भरले ते.